शेतकरी सहकारी कारखान्याच्या कामगारांचे आंदोलन सुरू आहे. किल्लारीच्या कामगारांनी आत्मदहन आंदोलन सुरू केलंय. कामगारांचे जिवंतपणी थकीत वेतनासाठी हे आंदोलन सुरू आहे. अठरा वर्षांपासून थकीत वेतन रकमेसाठी संघर्ष सुरू आहे. लातूरच्या औसा तालुक्यातील किल्लारी येथील शेतकरी सहकारी कारखान्याच्या कामगारांनी मागील वर्षापासून थकीत वेतन आणि ग्रॅज्युएटीच्या रकमेसाठी हे आत्मदहन आंदोलन सुरू केलं आहे.
वेतन द्या, आमच्या मालकाची पगार द्या. अठरा वर्ष झालं बंद होऊन कारखाना, आमच्या पगारी बंद होऊन आम्ही काय खात असाल काय नाही. आम्हाला म्हातारपणी लागतंय का नाही खायला? सगळी लोक निम्मेच्या वर तर लोक वारले इथले.
तरी दोन हजार सातपासून दोन हजार पंचवीसपर्यंत फक्त कारखान्याने किंवा शासनाने आम्हाला फक्त आश्वासने दिलेले आहेत. आतापर्यंत कसल्याही प्रकारचा एक रुपयाही दिलेला नाही. अशामध्ये बऱ्याचशा कामगारांना आजार होऊन ते मृत्युमुखी झालेले आहेत. जवळपास पंचवीस ते तीस टक्के कर्मचारी हे मृत्युमुखी झालेले आहेत. हां, पैशाअभावी इलाज करता आलेला नाही त्यांना. तरी कामगारांची व त्यांच्या परिवाराची खूप बिकट परिस्थिती झालेली आहे. तरी शासनाने याचा विचार करावा.